निवडून येण्यासाठी जनतेचे काम करावं लागतं. जनतेचा विश्वास संपादन करणे ही सहज सोपी गोष्ट नाही, परंतु या निवडणुकीत विरोधक षडयंत्र करून मतदारांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतील, त्यांचा हा डाव हाणून पाडा आणि सत्याची साथ द्या, असे आवाहन यशोमती ठाकूर यांनी प्रचार सभेत उपस्थित नागरिकांना केले. तिवसा मतदारसंघातील विविध गावात प्रचार दौरा काढून महाविकास आघाडीच्या उमेदवार ठाकूर या नागरिकांशी संवाद साधत आहे. आज मोर्शी तालुक्यातील विविध गावांना भेटी देऊन यशोमती ठाकूर यांच्या प्रचारार्थ पदयात्रा काढण्यात आली. यावेळी विविध गावात कॉर्नर मीटिंग घेऊन प्रचार करण्यात आला. विरोधक आपली बदनामी करून विविध षडयंत्र आखत असल्याची माहिती गावकऱ्यांनी यशोमती ठाकूर यांना दिली. यावर प्रत्युत्तर देताना यशोमती ठाकूर यांनी सांगितले की कोणत्याही आमिषाला आपण बळी पडू नये. विरोधकांना त्यांची जागा दाखवून देण्याची हीच योग्य वेळ आहे. खोटी आश्वासने देऊन ते जनतेची दिशाभूल करत आहे. मात्र या मतदारसंघातील विकास हीच माझ्या कार्याची पावती असल्याचे यशोमती ठाकूर यांनी मतदारांना सांगितले. यावेळी विविध गावातील नागरिकांनी यशोमती ठाकूर यांना उत्स्फूर्त समर्थन देत विक्रमी मताधिक्यांनी महाविकास आघाडीची जागा आपण कायम राखू असा विश्वास दिला. आपण चौथ्यांदा या मतदारसंघातून विजयी व्हाल अशा शुभेच्छा गावकऱ्यांनी दिल्या. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.